नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरी संदर्भात उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अमरावती या विभागात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, त्याविषयी विद्यार्थी मित्रांनो आपण आज माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयोमर्यादा तुमची काय असणार आहे, त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पगार कसा असणार आहे, किती फी भरावी लागणार आहे आणि तुमची नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समोर सांगणार आहो. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला एस टी महामंडळ भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती व ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्या भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण काही महत्त्वपूर्ण सूचना फक्त वाचणार आहोत. तर विषय पाहून घ्या. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्राकरिता एका वर्षासाठी कार्यशाळा ऑटो इंजिनिअरिंग टेक्निशियन अभियांत्रिकी पदवी पदवीधारक मधील ऑटो इंजिनिअरिंग टेक्निशियन उमेदवाराची ऑनलाईन प्रक्रियेद्वारे प्रशिक्षणार्थी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थी म्हणून भरती होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर पाहून घ्या. महोदय, उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की सोबत जोडलेल्या अधिसूचित पत्रात शिकाऊ उमेदवाराची एक वर्ष मुदतीकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रासाठी संदर्भीय पत्री परिपत्रकानुसार ऑनलाईन प्रक्रियेद्वारे प्रशिक्षणार्थी म्हणून भरती करण्यात येत आहे. जे उमेदवार सोबत जोडलेल्या विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करतात अशा उमेदवारांनी पुढील सूचना लक्षात घ्याव्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्रताधारक असाल आणि जर एस टी महामंडळात काम करण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच अर्ज करा. भरती ही एका वर्षासाठी अप्रेंटिसशिप भरती असणार आहे. तर ज्या मुलांना अर्ज करायचे असेल अशा मुलांनी समोरची माहिती बारकाईने पाहून घ्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, शिकाऊ उमेदवार निवडीकरिता संगणकीय प्रणाली सुरू झाल्याने शिकाऊ उमेदवारी सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून I T I प्रशिक्षित प्रत्येक उमेदवाराने शिकाऊ उमेदवारी करण्याकरिता W W W dot apprenticeship India या वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. जे उमेदवार सदर वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील त्याच उमेदवारांना शिकाऊ उमेदवार म्हणून अर्ज करता येईल व निवड झालेल्या उमेदवाराचे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म रजिस्टर होतील.
विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने माहिती वाचून घ्या. आपल्या संस्थेमधून सोबत जोडलेल्या विवरणपत्रातील अनुक्रमांक एक ते सहा I T I व्यवसाय उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना उपरोक्त वेबसाईटवरील ऑनलाईन रजिस्ट्रेशनबाबत माहिती देण्यात यावी. शिकाऊ उमेदवारांसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी वर नमूद केलेल्या M S R T C Amravati आस्थापनेकरिता online आवेदन करावे. विद्यार्थी मित्रांनो, आपण काही महत्त्वाचे मुद्दे वाचून घेऊया, अन्यथा आपला व्हिडिओ हा मोठा होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांनी M S R T C Amravati या स्थापनेकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केले आहे, त्या उमेदवारास या कार्यालयातील शिकाऊ उमेदवारीकरिता विहित नमुन्यातील छापील छापील अर्ज भरण्याकरिता दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस ते नऊ सात दोन हजार पंचवीस या कालावधीत रविवार व सुट्टीचे दिवस वगळून सोमवार ते शुक्रवार सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत आणि शनिवारी दहा ते एक वाजेस्तर या वेळेत विभागीय कार्यालयात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ शिवाजीनगर कॅम्प अमरावती येथे अप्रेंटिसशिप रजि रजिस्ट्रेशनची झेरॉक्स प्रत व M S R T C Amravati आस्थापनेत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्याची झेरॉक्स प्रत झेरॉक्स प्रत सादर करून अर्ज प्राप्त करून घेण्याच्या सूचना देण्यात याव्या. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख विद्यार्थी मित्रांनो नऊ सात दोन हजार चोवीस असणार आहे. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, समोर आपण माहिती वाचून घेऊया. तर ज्या लोकांना अर्ज करायचे आहे तर अशा लोकांना खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये फी भरावी लागणार आहे आणि जे मागासवर्गीय असतात त्यांना दोनशे पंच्याण्णव रुपये म्हणजे तीनशे रुपये फी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरील रकमेचा demand draft M S R T C fund Amravati यांचे नावे काढलेला अमरावती जिल्हा यांच्या नावे काढलेला अमरावती जिल्हा स्तरावरील बँकेत अधि अधिदानित होणारा राष्ट्रीय बँकेचा डिमांड ड्राफ्ट सोबतच जोडणे आवश्यक आहे. डिमांड ड्राफ्टच्या मागे उमेदवारांचे नाव, पत्ता व त-, पत्ता व तसेच पदाचे नाव लिहिणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करता हे लिहिणे सुद्धा गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिकाऊ उमेदवारांची मुलाखत प्रक्रिया रद्द केली असल्याने त्याची निवड I T I परीक्षेत मिळालेल्या गुणानुसार करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची मुलाखत होणार नाही. तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला मिळालेल्या मार्कनुसारच तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर काय महत्त्वाच्या काय महत्त्वाची माहिती आहे ते आपण आता पाहून घेऊया. शिकाऊ उमेदवार भरतीबाबतची शैक्षणिक व इतर पात्रता सन दोन हजार पंचवीस सव्वीस.
तर विद्यार्थी मित्रांनो, शिकाऊ उमेदवारी प्रवर्ग, व्यवसायाचे नाव मोटर यांत्रिक ऑटो इंजिनिअरिंग टेक्निशियन, पगार तुमचा दहा हजार चारशे ते दहा हजार पाचशेपर्यंत असणार आहे. पदसंख्या ऐंशी असणार आहे आणि एस एस सी परीक्षा पास आणि संबंधित क्षेत्रात I T I असणे गरजेचे आहे. त्यानंतर बॉडी बिल्डर शीट मेटल, पगार पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, नऊ हजार चारशे ते नऊ हजार दोनशेच्या जवळपास असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तीस जागा असणार आहे आणि तुम्ही एस एस सी पास, दहावी पास असणे गरजेचे आहे आणि त्यासोबतच तुमचं संबंधित क्षेत्रात I T I pass असणं गरजेचे आहे. त्यानंतर सांधाता म्हणजे वेल्डर, त्यानंतर नऊ हजार चारशेच्या जवळपास तुमचा पगार आहे. दहावी पास असणं गरजेचे आहे, दहा जागा आहे आणि संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I pass असणं गरजेचे आहे. वीज तंत्री विद्यार्थी मित्रांनो, दहा हजार पाचशेच्या जवळपास पगार असणार आहे आणि तुम्हाला बत्तीस जागा आहे, दहावी पास आणि सोबतच संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I pass असणं गरजेचे आहे. पेंटरला सुद्धा दहा हजार पाचशे आहे, चार जागा आहे, संबंधित क्षेत्रात I T I pass असणं गरजेचे आहे आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो दहावी पास असणं गरजेचे आहे. त्या-, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशन विद्यार्थी मित्रांनो, दहा हजार पाचशेच्या जवळपास तुमचा पगार असणार आहे, दहावी पास असणं गरजेचे आहे आणि संबंधित क्षेत्रात I I T I उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वायरमन दहा हजार पाचशे पर्यंत तुमचा पगार असणार आहे आणि संबंधित क्षेत्रात I T I pass असणं गरजेचे आहे. आता डिझेल मेकॅनिक विद्यार्थी मित्रांनो, डिझेल मेकॅनिक नऊ हजार चारशे पर्यंत तुमचा पगार असणार असणार आहे, पस्तीस जागा आहे आणि संबंधित क्षेत्रात तुम्हाला I T I pass असणं गरजेचे आहे. त्यानंतर टर्नर विद्यार्थी मित्रांनो, दहा हजार पाचशे पर्यंत तुमचा पगार असणार आहे, दहावी पास असणे गरजेचे आहे, दोन जागा आहे आणि संबंधित क्षेत्रात I T I pass असणे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पाहून घ्या अभियांत्रिकी. त्यानंतर अभियांत्रिकी नऊ हजार प्रतिमहा तुम्हाला पगार असणार आहे, दोन जागा असणार आहे आणि मेकॅनिकल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग पदवी असणे तुमच्याकडे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, पुरेसे पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास अभियांत्रिकी पदवीधारक उमेदवारांना सात हजार प्रतिमहा महिना मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि डिप्लोमा तुम्हाला इथे दिलेला आहे समोर, पुरेसे पदवीधारक उमेदवार न प्राप्त न झाल्यास पदविकाधारक डिप्लोमा उमेदवारांचा विचार करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच यात अर्ज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या जाहिरातीची माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.